मित्र हो नमस्कार, मी दिलीप थोरात आणि आपण पाहतात माझे हौशी कलावंत हे यूट्यूब चॅनल. मित्र हो, आज मी माझ्या स्वप्नातल्या बागेत आलेलो आहे आणि या स्वप्नातल्या बागेत आपण आज काय पाहणार आहोत तर आमचा जो वतनदार आहे बगी, त्याच्याबरोबर एक फेरफटका मारणार आहे. त्याची बरीचशी माहिती मी आपल्याला सांगणार आहे आणि त्याचप्रमाणे एक पपई आज पीक करणार आहोत, म्हणजे पपई आपण तोडणार आहोत, ती कशी पीक केली जाते ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. पपई जर आवडली तर पपईला लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर आपण जाऊया पपई पीक करण्यासाठी आमच्या स्वप्नातल्या बागेत. चला आपण पपई काढायचा जातोय या बागेतून. फार्म हाऊसच्या अगदी शेजारीच ही पपई आहे, थोडीशी पिकलेली आहे पण ती आता काढून घेण्यास काही हरकत नाही आहे. ती आता काढायला हरकत नाही आहे. आपण ती काढू आणि ती 3-4 दिवस जर घरामध्ये ठेवली तर ती पिकून जाते. ही बघा, पुढे पपया पण आहे आणि ही जी पपई दिसते ही थोडी पिकलेली आहे आणि ती आता आपण काढतोय. हे बघा कशी लाल झालेली आहे. याला कुठलंही रासायनिक खत, फवारणी हा प्रकार नाही आहे. ही पूर्ण ऑर्गॅनिक पपई आहे, त्यामुळं तिचा स्वाद झकास, एकदम झकास येणार आहे. अजूनही आहेत पपया, परंतु त्या पिकलेल्या नाही आहेत. पुढे पुढे दाखवतो तरी तुम्हाला.
हे बघा, ह्या इथे पपया आहे, पण ते आकाराने खूप छोट्या आहेत, खूपच छोट्या आहेत. आणि ही मात्र अगदी मजबूत मोठी पपई आहे. बघूया 2-3 दिवस तिला जरा अजून पिकवायचं आणि खायची, मस्त लागेल. कशी टेस्ट लागते तुम्हाला सांगतो मी. तर आता जाऊया आपण आमच्या वतनदारांबरोबर फेरफटका मारायला. चला. मस्त मस्त पपई घेऊन चाललोय मी. तर घरी गेल्यावर घरचे पण मंडळी खुश होणार, अरे वा आपल्या बागेतली पपई, ती पण 2 दिवसांनी पिकणार आणि आम्ही खाणार. हे सगळं भारी वाटतंय. ही नारळाची झाडं आहेत, त्याच्याबद्दल तुम्हाला मी नंतर माहिती सांगतोच. त्या बगीला घेऊन त्याच्याबद्दल जरा माहिती सांगतो. चला चला, आता म्हटलं की बसून घेतलं. असा हा आमचा बघू, असा हा आमचा बगड्या. ह्या बगड्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा आमचा मोठ्या बंधूंनी आणला. तर एका ठिकाणी याची आई आणि त्याचे 4 भाऊ, तर त्यामध्ये बाकीचे भाऊ चांगले तब्येतीने छान होते आणि हा असा कडका होता. पण भावाला त्याचा कलर आवडला आणि त्याने याला उचलला आणि घरी आणला. घरी आणल्यानंतर नवरा बायकोंची प्रचंड भांडणं, कशाला आणला असं तसं वगैरे वगैरे वगैरे. 2-3 दिवस वातावरण एकदम गरम होतं. आणि मग जसे जसे दिवस जाऊ लागले तसा हा बगी तर घरामध्ये त्यांच्या अगदी दोडू दोडू पळायला लागला. आणि ते लहानपणाचं गोंडस पळणं हळूहळू त्यांना पण आवडायला लागलं आणि मस्तपैकी त्यांची भांडणं मिटून गेली ऑटोमॅटिक आणि याच्यावर ते प्रेम करायला लागले. आज परिस्थिती अशी आहे की एक क्षणही असा नाही किंवा एक दिवसही असा नाही, एक तासही असा नाही की त्यांच्या तोंडामध्ये बगी हे नाव नाही. प्रचंड प्रेम करतात ते. ह्या पठ्ठ्याने म्हणजे नशीबच काढलं असं म्हणायला हरकत. प्रचंड प्रेम करतात याच्यावरती.
त्याचं खाण्यापिण्याचं जे काय आहे आहार किंवा बाकीचं जे काही त्याच्या अदा आहेत ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघूया. तर मित्र हो, आजचा हा फेरफटका आपण स्वप्नातल्या बागेतला इथेच थांबूया आणि पुन्हा लवकर येतोय नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत नमस्कार. बघी, चला घरी, चला चला बेटा. उठायला मागत नाही बघा आता. त्याला मस्त छान गार माती भेटली त्याला. चल बाबू, चला. नाही, ठीक आहे, तुला इथं बसायचं, मी जाऊ, मी जातो मग. तू तिकडे काही कर, मला इथेच बसायचं.